गॅसवर मीठ टाकतात झाली जादू. कसली जादू तर पाहू चला. तर गॅसवर मीठ टाकलं आणि गॅस स्वच्छ करण्यासाठी मिठाचा वापर केला. गॅसवरचे जे बर्नर असतात ते एका बुडेल अशा पातेल्यामध्ये ठेवले, त्यामध्ये थोडंसं नमक, त्यामध्ये थोडासा सोडा आणि त्यामध्ये आपलं भांडी घासायचं डिशवॉशर आणि थोडंसं लिंबाचा रस टाकला आणि छान असं भिजू दिलं. बघा कसं फेस यायला लागला. तर ते जे काही आपल्या बर्नरमध्ये जे काही घाण साचते ते सगळं निघून जायला मदत होते. जे होल पॅक होतात ते एकदम स्वच्छ होतात. तर चला भिजत घातले तोपर्यंत चला म्हटलं तर रिकामा वेळ आहे तोपर्यंत आपण गॅस स्वच्छ करूया. गॅसवर टाकलेल्या मिठावरती छान असं मी भांड्याचं वॉशर टाकलं आणि लिंबाचा रस टाकला आणि एकदम छान असं स्वच्छ करून घेतलं. जे आपल्या बटन पशे वगैरे जे घाण साचलेली असते ते एकदम छान अशी निघून जाते. तर व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बटन पसे जी घाण असते ती मिठाने एकदम स्वच्छ होते आणि मिठाने आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून पॉझिटिव्हिटी यायला मदत होते. तर छान असा एक 10 ते 15 दिवसांनी आपला गॅस आपण असा स्वच्छ करायचा आणि गॅसबरोबर आपला किचन वाटाही छान असा नमकने स्वच्छ होतो. तर गॅस स्वच्छ झाला आणि बर्नर भिजलेले एकदम छान असे भिजलेले ते एकदम ब्रशने छान असे घासून घेतले. छान असे घासून पुसून त्याला छान असे क्लीन केले. पहा किती चकचकीत असे निघलेत बर्नर, एकदम छान असे बर्नर निघतात आणि ते ठेवून दिले गॅसवरती. एकदम चकाचक मिठाने केली की नाही जादू. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ.